प्रकाश आंबेडकर स्वतंत्र लढत असेल म्हणून ते महाविकास आघाडीच्या बैठकीला जात नसेल. जोपर्यंत विधानसभेची बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कोणताही विचार केला नाही. विधानसभेमध्ये किती जागा देणार हे सांगावे, नाहीतर आम्ही स्वतंत्र आहोत, आम्हाला कुठलेही बंधन नाही. प्रहारचा मुख्यमंत्री झाल्यावर व्यवस्था बदलणार. आमच्या मतदारसंघात सव्वा लाख लोकांना पगार देतो. मी करतो ते मतांसाठी नाहीतर व्यवस्था निर्माण करण्यासाठी. हाती झेंडा घेतला म्हणजेच भाजपचे होते असं नाही. नवनीत राणा यांचं अंतर्मन भाजपाचेच आहे. आधी नवनीत राणा या हिरवा भगवा निळा झेंडा घेऊन लढत होत्या, आता त्या भगवा झेंडा घेऊन फिरतायत, म्हणजेच आता त्या हिंदू शेरणी झाल्या आहेत. भाजप हे राणांचा युवा स्वाभिमान पक्ष संपवणार आहे. भाजपमध्ये घेऊन त्यांचा स्वाभिमान संपवला नाही पाहिजे.
नाही, लोकसभेची आमची तयारी नाही आहे. मग कोणाला पाळायचं आणि कोणाला निवडून ते ठरवू.
भाऊ, खासदार नवनीत राणा ज्या या भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे, भाजपमध्ये गेल्यास तुम्ही
आता काय न गेल्यासारखं आहे? काय न गेल्यासारखं काय? झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय? त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण. पहिले ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत होते, आता त्या हिंदू शरणी झालेल्या आहे.
आनंदराव अडसूळ ठाण मांडून आहे सध्या अमरावतीमध्ये आणि ते देखील दावा करतायत जागेवर अमरावतीच्या अजित पवारांसोबत जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं त्यांची खलबत झाली, चर्चा झाली.
कसं आहे, आखरी चर्चेला काही अर्थ नाही आहे. तुम्हाला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे, राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे तुम्हाला माहीत नाही. त्यांना दिल्लीवरून काय होईल त्याच्यावरच आहे सगळं.
नाही
नाही तर एवढा मोठा निकाल थांबला असता का? इथं कोर्ट कोर्ट जर थांबतं इथं या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये?
तुम्हाला काय वाटतं?
जिवंत काय?
अडसुळांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्याच्यासोबत असणार आहे, कारण तुम्ही एकनाथ शिंदेसोबत गेलेले होते.
मी आताच कसं काय सांगणार आहो? मी काय असं काय ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य किंवा गावातला, आम्ही सांगू ठरवू. अगर जो बताएंगे वो उसमें कुछ रिझल्ट भी आना चाहिए ना. रिझल्ट येऊ असं करू.
तर पुढचा खासदार हा कमळावरचाच असेल असं भाजपचं म्हणणं आहे. नेमकं काय म्हणाले यावेळी?
भाजपला लहान पक्ष, आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहे, तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे. युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे. ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे, त्याची काळजी बी जे पीनं घेतली पाहिजे.
नाही, यापूर्वी तुम्ही बोलले लहान पक्ष संपव संपवते भाजप, तुम्ही त्यांना सल्ला द्या.
आम्हाला संपवण्याची ताकद नाही. हा पक्ष किती जरी मोठा असला तर उनके पास, त्यांच्यापाशी संख्या आहे, आमच्यापाशी क्वालिटी है, गुणवत्ता हमारे पास है और संख्या उनके पास है. और सभी लड़ाई संख्या से नहीं जीती जाती, गुणवत्ते से भी जीती जाती है.
भाऊ, असं म्हटलं जाते की यावेळेस परत तिसऱ्यांदा मोदी यांना चान्स मिळणार आहे आणि चारशेच्या पार त्यांचे सदस्य राज्य, तुम्हाला काय वाटते नेमकं?
कोणाला चान्स भेटो, शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे, मजुराला काय चान्स भेटणार आहे? सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे, इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का? ते बदलणं गरजेचं आहे ना. आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटतंय, मला सांगा बरं. तुम्हालाच प्रश्न आहे माझा, काय बदललं? काँक्रीटचे रस्ते झाले म्हणजे बदललं काय? अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तशा तशाच घर करून आहे. आणि दिवसेंदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिली तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्यावा, ही व्यवस्था संपली आहे देशातली.
भाजपने शेतकऱ्यांसाठी जे चौदाला आश्वासन दिलं होतं, चौदाला नाही एकोणीसलाही पूर्ण झालेलं नाही आहे.
पन्नास टक्के नफा धरून भाव जो द्यायचं कब मोदीजींना गॅरंटी दिली होती, ती गॅरंटी संपलेली आहे. ती गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही. आणि आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे.
गॅ
जरी आम्ही युतीत असलो तरी आमच्यासाठी शेतकरी आमचा मायबाप महत्त्वाचा आहे. आमचं सगळं पानदान वाढलं वास झालं तरी चालल, पण शेतकरी, शेतमजूर, गोर गरीब, वंचित जे काही असेल त्या लोकांबद्दल सरकारची आस्था. तुम्ही सांगा, आत्ता मी कालही त्या दिवशी सांगितलं का पा पाच ते सात लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या दिव्यांगांना काय भेटणार आहे, शेतकऱ्यांना काय भेटेल, कष्ट करणाऱ्याच्या हाती काय आलं आहे? ह्या एस टीमध्ये ड्रायव्हर जातं, भर उन्हात घेऊन गाडी फिरवतं, त्याला भेटणारा पगार आणि कलेक्टरच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या चालकाला भेटणारा पगार, ही विषमता काय आहे देशामध्ये? ज्याचे कष्ट अधिक आहे, बगर एसीत फिरतं बिचारा तो, आणि सगळेला घेऊन फिरतं. एकट्या कलेक्टरला एकाला घेऊन जाणाऱ्याला चाळीस हजार रुपये पगार आणि शंभर लोकांना प्रवास घेऊन जाणाऱ्याला फक्त
वीस हजार.
वीस हजार पगार. तर हे चुकीचं आहे ना.
मग एवढं बदलू नाही, सरकारही बदलून झालं, सरकारच्या वेगवेगळे पक्ष बदल झालं.
त्याच्यासाठी आमच्या आमच्या विचाराचे माणसं येणं गरजेचं आहे. लोकांना आम्ही अपील करतोय का आता दोन आहे, दहा पंधरा जरी आणली तर हे सिस्टीम बदलू आम्ही.
प्रहारचा मुख्यमंत्री
दोन हजार चोवीसमध्ये मोदींची गॅरंटी चालेल काय?
विधा ते मला माय, आपण काही अभ्यासक नाही आहे ना, देशभरात काय चालू आहे. इकडे काँग्रेस काँग्रेसमध्ये पानदान आहे, तिथे काय एखादा तरी नेता जर असता, जबरदस्त असता, तो देशभर तो प्रभावी असता, तर कदाचित लोक आता इकडे काहीच नाही आहे.
तरी राज्यात काय होईल?
म्हणजे कसं आहे, ह्या झाडाची सावली नको बाबा, तर दुसरं झाड तयार पाहिजे ना. दुसरं झाडच तयार नाही, सगळ्या फांद्या तुटल्या आहे, काय करणार आहे?
याला जबाबदार कोण आहे? रा- राजकारणातलीच लोक आहेत ना याला जबाबदार.
आता विरोधी पक्ष लोकांनी काय झालं, लोकांच्या मानसिकता आहे थोड्या त्याच्यावर कारणीभूत आहे. आखरी संघर्ष कोणाला नको आहे, बगर संघर्षाचं राजकारण व्यवस्थित कसं चालू राहील ही व्यवस्था आहे. संघर्ष कोणाला पाहिजे? तुम्हाला तरी पाहिजे काय? तुम्ही इच्छा इथं अमरावतीतल्या न्यूज करा, तुम्ही जाता काय मेळघाट एखाद्यावर जा वर्षभरातून, बरोबर आहे का नाही? खोटं नाही बोलत, खरं खरंच सांगा. नाही बदलवणार, मतदारसंघात बदलवली ना, घरी घरोघरी गेलोय, अडीचशे लोकांना पगार चालू होता बच्चू कडूच्या राजवटीमध्ये, आज सव्वा लाख लोकांना पगार देतोय आपण. एका फोनवर त्याची राहण्याची, जेवणाची, रक्ताची सगळी व्यवस्था मुंबईत करतोय. सामान्य माणसाला आधार वाटन.
आणि तो आधार कसा आहे, नेता म्हणजे काय, हम तो बच्चू भाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे पास, कशासाठी? मतासाठी काय, फक्त व्यवस्था निर्माण करण्यासाठी. आलं.
तुम्हाला प्रश्न काय आहे?
हां,
काय आहे?
प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे की महायुतीच्या कोणत्याही सभेला वंचितच्या लोकांनी जायचं नाही, तर मग आता त्यांची भाजपसोबत युती होईल कसं बघता तुम्ही?
भाऊ, वर घ्या, वर घ्या.
मला असं वाटते तो त्यांचा निर्णय आहे, ते स्वतंत्र लढत असेल आणि म्हणून महायुतीच्या महायुतीच्या महाआघाडीचे, बरोबर आहे.
नाही, महाआघाडीच्या, महाविकास आघाडीच्या.
ते मला वाटते ते एकत्र बसले नाही वाटते काहीतरी जागेच्या बाबतीत, तर त्यांचा स्वतंत्र विचार आहे, त्यांच्या स्वतंत्र विचारात मी काय बोलणार आहे. आम्ही कोण कोणासोबत बसल्यापेक्षा कोण कोणती विचारधारा घेऊन सत्तेत जाणार आहे ते महत्त्वाचं आहे.
भाऊ, तुम्ही महाविकास आघाडीसोबत आहात आणि अमरावतीच्या ज्या खासदार आहेत त्या आता महायुतीसोबत महायुतीसोबत
महायुती
आघाडीत आम्ही अजून नाही आहे सध्या तरी लोकसभेमध्ये,
जाण्याचे संकेत आहे तुमच्या.
आघाडीत सध्या नाही.
सरकारसोबत आहात.
जेथपर्यंत विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही. जशी लोकसभा भाजपाले महत्त्वाचं आहे तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे. विधानसभेबाबत अजूनही कुठलाही लहान पक्षासोबत चर्चा झालेली नाही आहे. लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल, शिंदे साहेबांनी चर्चा करावी, कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे, कशा पद्धतीनं सामावून घेणार आहे ते पाहावं, नाही तर मग आम्ही स्वतंत्र आहे, आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे, जनता आमची मालिक आहे.
हो, स्वतंत्र.
त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठरवू.